निमदरी धोंडकरवाडी तालुका जुन्नर परिसरामध्ये बिबट्याची दहशत अनेक दिवसापासून आढळून येत आहे, परंतु प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. कालच किसन शेळके यांच्या घराजवळ असलेल्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला आणि कुत्रा गतप्राण झाला. असे अनेक वेळा जनावरांवर बिबट्याने हल्ला केला आहे, परंतु आता एवढ्यात बिबट्याचे दर्शन रोजच होत आहे आणि जनावरांवर देखील बिबट्या हल्ला करत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. रात्रीच्या वेळी बाहेर पडणे मुश्किल झाले असून म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर पिंजरा लावावा अशी ग्रामस्थांनी विनंती केली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.